नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. 1 मे या महान भूमीचा, महाराष्ट्र भूमीचा गौरव गाणारा दिवस. महाराष्ट्र भूमी जी संतांच्या, योगांच्या मांदियाळीनं पवित्र झाली, शौर्याच्या, इतिहासाच्या, पराक्रमाच्या पोवाड्यानं सतत गरजत राहिली, निसर्गाचं आंदण ल्याली, पण तंत्रज्ञानाच्या साथीनं काळाच्या ओघात फक्त पुढे अन पुढेच जात राहिली अशी एक थोर भूमी. चला तर मग आज 1 मे अर्थात महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं ऐकूयात मुक्तावलीनं रचलेली ही एक कविता. राकट काळ्या सह्याद्रीला आंदण हिरव्या वनराईचे, राकट काळ्या सह्याद्रीला आंदण हिरव्या वनराईचे, भाट होऊनी गावे अनिला वैभव महाराष्ट्रभूचे. ओवी प्रभाती जात्यावरली आयुष्याचे गुज सांगते, ओवी प्रभाती जात्यावरली आयुष्याचे गुज सांगते, पोवाड्यातून इथे शाहिरी पराक्रमाची साक्ष देते, पोवाड्यातून इथे शाहिरी पराक्रमाची साक्ष देते. सप्तसुरांचा अष्टकलांचा दरवळ जपते इथली माती, सप्तसुरांचा अष्टकलांचा दरवळ जपते इथली माती, सुवर्णाक्षरी इतिहासाच्या, सुवर्णाक्षरी इतिहासाच्या गडकोट जागवित स्मृती. तुळशी पुढली वात तेवते, तुळशी पुढली वात तेवते, तेज होऊनी औदार्याचे, तुळशी पुढली वात तेवते, तेज होऊनी औदार्याचे, तलवार कधी सौभाग्य माळते, तलवार कधी सौभाग्य माळते, व्रत घेता समर्पणाचे, व्रत घेता समर्पणाचे. अपुरे पडती शब्दकोशही किती वदावी गाथा, अपुरे पडती शब्दकोशही किती वदावी गाथा, वाकणे जरी ठाऊक नाही, वाकणे जरी ठाऊक नाही, भगव्या पुढती नमतो माथा, भगव्या पुढती नमतो माथा. धन्यवाद. तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मुक्तावलीकडून खूप खूप शुभेच्छा. आपल्या महाराष्ट्र राज्याची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो हीच श्रींच्या चरणी इच्छा. तुम्हाला मुक्तावलीवरच्या कविता, लेख आवडत असतील तर आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, मुक्तावलीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.